नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमचं हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत की कोणत्या राज्यात, कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज अकरा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. जाऊया पुढे. तर लातूर, बिदर, नांदेड, बीड, सातारा, अकलूज, सोलापूर, रामगुंडम, विजयवाडा, विजय विजापूर ते पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुसद, लोणार, औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, मुंबई, नाशिक, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, कापसी, कांकरे येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्या आता आपण दहा वाजेचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. तर तर दहा वाजता काहीतरी बदल होईल. तर पुणे, पुसद ते पाऊस पडण्याची शक्यता आढळते, ते पण कमी स्वरूपाचा. तर चंद्रपूर, कापसी, नाशिक, पालघर, बीड ते पाऊस पडण्याची शक्यता नाही आढळत. तर बघूया. सांगली, विजयपूर, सातारा, अकलूज, कोकाल, रायचूर, कर्नूर, अंकोल, विजयवाडा, खमंग, व वरंगल ते पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण आता एक वाजेचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. तर एक वाजता आपण वातावरण बघतोय. तर एक वाजता सातारा, अकलूज, सांगली, कोकाल, रायचूर, कलबुर्गी, सोलापूर, अकलूज, सातारा, रत्नागिरी, पुणे, लातूर, बिदर, मुंबई, अहमदनगर, बीड, पुणे येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघूया. सातारा, गोरेगाव, बारामती, पंढरपूर, सोलापूर, करमाळा, अहमदनगर, कल्याण, खोपोली, खेड, जुन्नर ते पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर लातूर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूरच्या जवळचे जे रा हे आहे जिल्हे, राज्य, तिथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चिकमगुरू, मंगळुरू, शिरसी येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण आता तीन वाजेचं वातावरण बघूया. तर तर तीन वाजता काही बदल होणार नाही आहे. तीन वाजता आपण बघतोय तर काहीच बदल होणार नाही. तर आपण बघूया सातारा, अकलूज, बी. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्या चॅनलचं नाव अंदाज अकरा. धन्यवाद.